शीश झुकाओ राम.
कंडारी येथील माजी पंचायत समिती सदस्य माननीय श्री संतोष निसाळकर व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
कंडारी गावामध्ये यात्रा उत्सव या ठिकाणी आजपासून म्हटलं तर सुरू झालेला. आज या ठिकाणी तेरा तारीख आहे आणि चौदा मकर संक्रांती यात्रा उत्सव या महादेव कपिलेश्वर तीर्थक्षेत्राच्या या ठिकाणी असते आणि ट्रस्टी या ठिकाणी जमलेली आहेत. पोलीस पाटील सुद्धा जाणून घेऊया. भुसावळ शहरातील या ठिकाणी कंडारी गावामध्ये यात्रा उत्सव या ठिकाणी आजपासून म्हटलं तर सुरू झालेला. आज या ठिकाणी तेरा तारीख आहे आणि चौदा मकर संक्रांती यात्रा उत्सव या महादेव कपिलेश्वर तीर्थक्षेत्राच्या या ठिकाणी असते आणि ट्रस्टी या ठिकाणी जमलेली आहेत. पोलीस पाटील सुद्धा जाणून घेऊया. मला सांगा, कसा आजचा हा नियोजन आहे? आज अभिषेक या ठिकाणी होत आहे, कोणाच्या हस्ते होत आहे?
आज आपल्या मंदिरावरती म्हटलं म्हणजे अभिषेकाची जी सकाळी तयारी झालेली आहे, अर्चना झोपे व सोनू झोपे यांच्या हस्ते महादेव पिंडीचा अभिषेक होणार आहे. तो अभिषेक झाल्याच्या नंतर मग संध्याकाळी आपल्याला म्हटलं म्हणजे कपिलेश्वर महादेवाच्या पिंडीचं गावातून मिरवणूक काढायची आहे.
अच्छा, मग उद्या सुरुवात कशी असेल?
उद्या रात्री आपला आजच रात्री म्हटलं म्हणजे चौदा जानेवारीच्या संध्याकाळी रात्री बारा वाजेपासून जो लाईनी लागतात लोकांच्या, तर दिवसभर लाईनी चालू असतात. त्याकरता आम्ही चाचा नेहरू ओपन ग्रुप स्वयंसेवक लोक मागवलेले आहे. ते लोकांना रांगेत लावणे, लोकांना स्थितीमध्ये हे करणे, दर्शनाचा लाभ घ्यावा असे त्यांना निवेदन दिलेले असतं.
किती भाविक या ठिकाणी उद्या येणार आहे?
चार ते पाच हजार लोक जास्तीत जास्त येतात.
हां,
आणि या मंदिरा मंदिर मंदिर परिसरामध्ये तीन चार पाळणे पाळणे आलेले आहे. त्या पाळण्याचं सुद्धा म्हटलं म्हणजे पब्लिकना आनंद लुटावा हीच हे आहे.
बरं. पोलीस पाटील नात्याने मला सांगा, या ठिकाणी पी आय साहेब शहर पोलीस यांचे अधिकारी येऊन गेले, बैठक झालेली आहे. गावात सुख म्हणजे शांतता समिती या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि ती राखावी, काय सूचना देण्यात आलेली आहे?
नाही, त्यांना सांगितलं सरांनी की बुवा जर आपण असे गर्दी होते ज्या भागामध्ये जर आपण स्वयंसेवक निवडले किंवा काही आपले तरुण तरुण मंडळींनी जर व्यवस्था केली तर बुवा तेवढं जो वातावरण आहे त्या हिशोबाने त्यांचं ते कमीत कमी कोणत्या अडचणी उद्भवणार नाही. व जर कधी एखादी जर पाण्या फायर फिगरची गाडी म्हणा किंवा कधी ॲम्ब्युलन्स व्यवस्था या व्यवस्थेत साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत. कदाचित ग्रामपंचायत थ्रू म्हणा किंवा आपल्या थ्रू काहीतरी लावण्यात आल्या की कमसे कोण्या वेळेस जर अनुचित प्रकार घडलाच तर त्यावेळेस लवकर त्याच्यावरती उपचार होऊ शकतो, या हिशोबाने साहेबांनी निवेदन आपला आदेश दिलेले आहेत.
यात्रा म्हटली तर उन्हाटप्पूची फार गर्दी असते, त्यांना कसं या ठिकाणी आटोक्यात आणणार आहे?
ते आटोक्यात आणण्याचा विषय असा आहे की प्रशासनाने व शासनाने, पोलीस प्रशासनाने सांगितलेलं आहे की बुवा कदाचित आणि आम्ही गावातील लोक, ज्येष्ठ मंडळी असो, कोणी सगळे असतील, त्यांनी जर कधी कोणी अनुचित प्रकार घडवला असेल कदाचित तर त्याच्या कानाखाली तो जर भोंगा वाजवत असला तर व्यवस्थित समजून एक वेळा समजला, नाही समजला त्याच्या प- पोलीस प्रशासन त्या याच्यावर कडक कारवाई करणार आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी अ, कपिलेश्वर तीर्थक्षेत्र या ठिकाणी क- कंडारी गावामध्ये आहेत आणि याची यात्रा उत्सव या ठिकाणी उद्या पण सुरू होते. आज संध्याकाळपासून या ठिकाणी याची पालखी यात्रा आहे, आता अभिषेक सुरू आहे आणि उद्या या ठिकाणी जे उन्हाटप्पू आहेत त्यांना अ, जर भोंगा वाजवला, कानाखाली भोंगा वाजवला असं या ठिकाणी प- पोलीस पाटलांनी सांगितलेलं आहे. पोलीस प्रशासनाची या ठिकाणी गर्दी आणि त्यांची गस्त या ठिकाणी राहणार आहे. एकंदरीत पाच ते सहा हजार भाविक या ठिकाणी कंडारी गावामध्ये येत असतात आणि त्याची आज सुरुवात या ठिकाणी या ठिकाणी या मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळते. कॅमेरा संतोष शलेचा, विशाल सुरेश आणि महाराज, भुसावळ.
शीश झुकाओ राम.
कंडारी ग्रामपंचायत भाजपा सदस्य परिवारातर्फे समस्त कंडारी वासियांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी सरपंच माननीय आशाबाई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत सदस्य परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.